नमस्ते, मी ॲडव्होकेट विवेकानंद उजळंबकर, लातूरमध्ये एक संस्था चालवतो, Jan Pratishthan बहुउद्देशीय सेवाभावी संस्था. या संस्थेच्या माध्यमातून Mumbai मध्ये सावरकर स्मारक जे आहे दादरला, या ठिकाणी 7 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6:45 ते 9 या कालावधीमध्ये वन नेशन वन इलेक्शन या विषयावरती चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्रामध्ये भाजपाचे राष्ट्रीय महामंत्री सुनील बन्सलजी, पोलीस महासंचालक जे आहेत आपले कृष्ण प्रकाशजी आणि त्याचबरोबर ज्येष्ठ विधिज्ञ वैभव जोगळेकरजी उपस्थित राहणार आहेत. Mumbai तील जनतेला माझं नम्र विनंती आहे, आव्हान आहे की आपण मोठ्या प्रमाणे सहभाग घ्यावा आणि वन नेशन वन इलेक्शन झाल्याच्या नंतर त्याचा काय परिणाम समाजावरती पडेल याच्यासाठी आपण कटिबद्ध राहावं.
तुम्ही जी चर्चासत्र आयोजित केलेलं आहे तो वन नेशन वन इलेक्शनच्या बाबत, याला विरोधी पक्षाने आक्षेप घेतलेला आहे, त्याच्या संदर्भात तुम्हाला काय?
खरं तर विरोधी पक्षाच्या भूमिकेवर मी बोलण्यासाठी या ठिकाणी किंवा मी माझा तो रोल नाही आहे. समाजामध्ये वन नेशन वन इलेक्शनची चर्चा व्हावी, चांगलं वाईट लोकांना चर्चेशिवाय कळणार नाही आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे.
तुमच्या संस्थेचं काय मत आहे या बाबत, या वन नेशन वन इलेक्शनच्या बाबत?
आमच्या संस्थेचं मत असं आहे की वन नेशन वन इलेक्शन झाल्याच्या नंतर देशामध्ये सकारात्मक बदल होतील, वेळ वाचेल, मतदानाचा टक्का वाढेल आणि तेच तेच जो प्रॅक्टिस रुटीन रिपिटेशन जे होणार आहे प्रॅक्टिसमध्ये ते कमी होईल आणि समाजाला त्याचा फायदा होईल, देशाच्या विकासाचाच राहील ते.
याशिवाय काही भारतीय जनता पार्टी किंवा बाकीच्या पक्षाचे पदाधिकारी किंवा नेते या चर्चासत्रामध्ये सहभागी होणार आहेत?
आम्ही सगळ्याच लोकांना निमंत्रित करतो आहोत, फक्त भारतीय जनता पार्टीचेच असं नाही, सगळेच लोकांना तिथं आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आता कोण येतील कोण नाही येतील माहीत नाही, पण प्रमुखपणे हे तीन जे लोक आहेत त्यांना आम्ही बोलण्यासाठी मोठ्या प्रमाणात वेळ उपलब्ध करून दिली.